आज बनवूया मस्त असे बिस्किटांसारखे खुसखुशीत शंकरपाळी. तर त्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 175 ग्रॅम पिठी साखर टाकली, 125 ग्रॅम बारीक रवा घातलेला आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. 125 ग्रॅम तूप वितळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे, अगदी कडकडीत गरम नको. हे सर्व मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना ते हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 20 ते 25 मिनिट हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मुरल्यानंतर ना त्याचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी याची बारीक पोळी लाटायची आणि थोडी जाडसर ठेवायची आणि त्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यामुळे ना त्याला लेयर्स खूप छान येतात. तुम्हाला जर जास्त लेयर्स पाहिजे असतील तर तुम्ही जास्त 2 ते 3 वेळेससुद्धा हे फोल्ड करून घेऊ शकता. आता फोल्ड केलं की त्याला परत लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक लाटायची नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. साईडने कट करून पाहिजे त्या आकाराचे हे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे. आता शंकरपाळी तळण्यासाठी ना तेल अगदी कडकडीत गरम नको. तेल गरम केलं की गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि शंकरपाळी तळून घ्यायची आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.